या वर्षाअखेरीस राज्यावरील कर्जाचा बोजा हा नऊ लाख कोटींपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. निवडणूक काळामध्ये केलेल्या योजनांची घोषणा आणि विस्कटलेली आर्थिक घडी ही बसवण्यासाठी कर्जाचा बोजा वाढत चाललाय. जून अखेरीस आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांपर्यंत कर्ज पोहोचलेलं आहे. या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच तिमाहीमध्ये चोवीस हजार कोटींचं कर्ज हे राज्य सरकारनं घेतलंय. त्यामुळे वर्षाअखेरीस नऊ लाख बेचाळीस हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपयांचं खर्च हे आर्थिक वर्षामध्ये होण्याची शक्यता ही वित्त विभागानं वर्तवली आहे. राज्य सरकारला स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्के कर्ज घेता येतं, मात्र आतापर्यंत अठरा टक्के कर्ज हे घेण्यात आलंय. या वर्षाच्या अखेरीस राज्य सरकारला कर्जावरील व्याज हे चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटी रुपये द्यावं लागणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसह इतर केलेल्या लोकप्रिय योजनांच्या घोषणेमुळे राज्यावरील कर्जाचा बोजा हा वाढतच चालल्याचं दिसतंय. तर या कर्जावरील व्याजापोटी किती हजार कोटी वर्षाअखेर द्यावे लागणार आहेत आणि याआधी किती द्यावे लागलेत पाहूयात. तर वर्षाअखेर सरकारला चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटी रुपये व्याज द्यावे लागणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चौपन्न हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये व्याज दिलंय. तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पंचेचाळीस हजार सहाशे बावन्न कोटी रुपये व्याज दिलंय. दोन हजार बावीस तेवीस ला एक्केचाळीस हजार सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये व्याज दिलं. तर राज्याची आर्थिक अवस्था नेपाळसारखीच झाली अशी टीका ही खासदार संजय राऊतांनी केली आहे. बेरोजगारी, जात विरुद्ध जात भांडण, शिक्षण ते रोजगार पीछेहाट असं देखील राऊत म्हणालेले आहेत. तर Maharashtra मध्ये प्रचंड लूट सुरू आहे, एवढी आर्थिक दुरावस्था ही याआधी कधीच नव्हती. डाकू मानसिंग शहांच्या कृपेनं चंबळ खोऱ्यामधून आलेले आहेत. चारही बाजूंनी Maharashtra लुबाडला जातोय असं देखील राऊतांनी म्हटलंय. दोन लाख कोटींची कामं बीएमसीच्या माध्यमातून दिली जातात. एसआरए प्रकल्पातले पैसे हे कोणत्या राजकीय पक्षाकडे जातोय, कोणत्या नेत्याकडे जातोय असा देखील सवाल हा संजय राऊतांनी उपस्थित केलाय. राज्यकर्त्यांनी नेपाळ असाच लुटला आणि उद्रेक झाला असा दाखला हा राऊतांनी दिलेला आहे. तर दहा लाख कोटींचं कर्ज आणि प्रगतीपथावरचं राज्य म्हणता का असा सवाल देखील सरकारला राऊतांनी विचारलाय.
मग अधिक कर्ज घ्या आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. दहा लाख कोटी कर्ज आहे तर अकरा लाख कोटी करा, पण शेतकऱ्यांना तरी तुम्ही आत्महत्या थांबवा. या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या किती झाल्या आहेत? एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये दोन हजाराच्या वर आत्महत्या होत आहेत.
मग हे कर्ज जे आहे दहा लाख कोटीचं कोणाच्या खिशात गेलं? शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव तुम्ही देत नाही, शेतकऱ्याला हमी भाव देत नाही, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही, मग हे कर्ज झालं का? मग कोणासाठी तुम्ही कर्ज केलं ते? ladki bahin yojana आणि kaushalya vikas yojana या आणि तिसरी S R A योजना, ह्याच्यामध्ये प्रचंड घोटाळे आणि भ्रष्टाचार सुरू आहे. त्याच्यामुळे Maharashtra वर दहा लाख कोटीचं कर्ज झालं याचं कोणाला आश्चर्य वाटणार नाही. याला जबाबदार स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis, अर्थमंत्री ajit pawar आणि अर्थात मानसिंग. आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचार mangal prabhat lodha यांच्या कौशल्य विकास खात्यात होतोय, हे माहिती आहे का तुम्हाला? बोगस नावं आहेत हजारो आणि लाखो, त्यांना या कौशल्य विकास योजनेतून महिन्याच्या महिन्याला पैसे दिले जात आहेत. ते सगळे भाजपचे कार्यकर्ते आहेत. ती लिस्ट मी आता आजच मी पाठवली आहे लोढांकडे, हे कोण आहेत. आणि सगळ्यात जास्त ओरबाडणं नागपूर आणि विदर्भात सुरू आहे या विभागातून. आणि हे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत ज्यांना या कौशल्य विकास योजनांचा भ्रष्ट मार्गाने लाभ दिला जातोय.
दरम्यान sanjay rautांनी अर्थ विषयावर बोलू नये, राज्य कर्जबाजारी झालंय की नाही हे पाहण्यासाठी तज्ज्ञ बसलेत असं भाजपचे प्रवक्ते.